श्री विठ्ठल प्रशाला वेणूनगर, तालुका पंढरपूर येथील एकोणीसशे नव्वद व एकोणीसशे ब्याण्णव वर्षातील माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकोणीसशे नव्वद एकोणीसशे ब्याण्णवमध्ये दहावी व बारावीमधील माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत शैक्षणिक काळातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. यामध्ये काही विद्यार्थी शैक्षणिक, सामाजिक तर काही जण आपल्या उद्योग व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. शालेय जीवनातील आणि किस्से पस्तीस वर्षानंतर आपल्या मित्रांबरोबर व मैत्रिणींबरोबर या दिवशी शेअर केले. अनेक गमती जमती यावेळी जुन्या काळातील त्या आठवणींना उजाळा मिळाला. अनेक विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनी आपले मनोगते व्यक्त केली. शिक्षकांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. त्यावेळेचा काळ आणि आजचा काळ यामध्ये झालेला जमीन आसमानचा फरक, आजचे विद्यार्थी आणि त्या काळचे विद्यार्थी याबद्दल शिक्षकांनी आपले मत मांडले. जुन्या काळामध्ये कोणत्याही सेवा आणि सुविधा नसताना देखील ते विद्यार्थी शिकले आणि आज आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग असे यश मिळवले आहे. समाजामध्ये एक चांगला नागरिक म्हणून त्यांचे आज नाव आहे. त्या काळामध्ये या शिक्षकामुळेच आम्ही चांगले घडू शकलो असे विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये आपले मत व्यक्त केले. अनेक मित्रमैत्रिणींच्या जुन्या आठवणीने डोळे पाणावून गेले. अशीच भेट या निमित्ताने व पुढे देखील व्हावी अशीच सर्व विद्यार्थ्यांनी इच्छा व्यक्त केली. विठ्ठल प्रशाला वेणूनगर गुरसाळे ही शाळा आज खूप मोठी व नावलौकिक झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक यांची उपस्थिती होती.
विलास वाघ, राहणार पेहे. मी आमच्या या श्री विठ्ठल प्रशाला वेणूनगर येथे एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून इयत्ता आठवी या वर्गात माझं शिक्षण चालू झालं. इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत एकोणीसशे ब्याण्णवला बारावी झाली आणि तिथून पुढं <clears throat> पुढच्या शालेय शिक्षणासाठी मी पंढरपूर येथे गेलो. पंढरपूरमध्ये कॉलेज जीवनाचं शिक्षण संपल्यानंतर पुन्हा जेणेकरून प्रशालेचा आणि कारखान्याचा सलोख्याचा संबंध असल्यामुळं कॉलेजचं जीवन पूर्ण झालं आणि शैक्षणिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी सुद्धा परत मी एकोणीसशे सत्त्याण्णवला कारखान्याच्या शेती विभागात नोकरीला जॉईन झालो. तेव्हापासून एकोणीसशे सत्त्याण्णव ते आज तागायत शेती विभागामध्ये <clears throat> न कुठं बदली होता एक ठिकाणी काम केलं. काम करीत असताना एकोणीसशे <clears throat> सत्त्याण्णवला जॉईन झाल्यापासून दोन हजार पंधरापर्यंत एक ठिकाणीच काम केलं आणि त्यानंतर प्रमोशन झालं, हेड क्लार्क म्हणून आजपर्यंत त्याच ठिकाणी काम पाहत आहे.
पस्तीस वर्ष झाली तर आज पस्तीस वर्षानंतर तुमचे मित्र सगळे भेटतात, काय भावना आहे तुमच्याबद्दल मनात?
अतिशय आनंद झाला. आनंद असा झाला की ज्या वेळेसचे शिक्षक शिक्षणासाठी शिकवत होते त्या सर्व शिक्षकांनी उपस्थिती आजच्या या कार्यक्रमाला लावली, हा मोठा आनंद झाला. आणि त्यानंतर पस्तीस वर्षात पस्तीसहून अधिक विद्यार्थी सवंगडी आणि त्यासोबतच शिकत असणाऱ्या आमच्या वर्गमैत्रिणी ह्याही इथं आल्या, त्याबद्दल भरपूर असा आनंद आज आम्हाला होतोय.
माझं नाव भीमराव लक्ष्मण रोडगे, राहणार करोळे, तालुका पंढरपूर. या ग्रामीण भागातला एक मी विद्यार्थी. ज्या वेळेला मी विठ्ठल प्रशाला वेणूनगर या ठिकाणी शिक्षणासाठी आलो, त्यावेळेला माझ्या गावातील किमान दहा कामगार विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये कामास होते. आमच्या गावामध्ये इयत्ता चौथीपर्यंतचं शिक्षण होतं. त्यानंतर पुढील शिक्षण आमच्या गावामध्ये घेता येत नव्हतं आणि शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळं आणि आमच्या गावाला नदीचा विळखा असल्यामुळं आम्हाला शिक्षणासाठी एकतर करकंबला किंवा बोरगाव या ठिकाणी जावं लागायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला नदीला महापूर येईल त्यावेळेला आमच्या शिक्षणामध्ये खूप मोठा खंड पडायचा. त्यामुळं आम्हाला घरच्यांनी विठ्ठल प्रशाला या ठिकाणी शाळेला पाठवायचा असा निर्णय केला. ज्या वेळेला आम्ही विठ्ठल प्रशालेमध्ये शिक्षणासाठी आलो त्यावेळेला इयत्ता सहावीचा माझा वर्ग होता. आणि विठ्ठल प्रशालेला ज्या वेळेला सहावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत असताना त्यावेळेला औदुंबरांना या दैवतानं शाळेची व्यवस्था होण्यासाठी चटई चाळीचा त्या ठिकाणी टेंट मारलेला होता. आणि ह्या टेंटमध्ये जे आज आमच्या पुढं दैवत या रूपात जे उपस्थित असलेले सर्व जे शिक्षक आहेत, या शिक्षकांनी ज्ञानार्जनाचं महान कार्य केलं. हे कार्य करत असताना त्या शिक्षकांनीसुद्धा कधी शाळेमध्ये अशा पद्धती ज्या ठिकाणी कॉम्प्युटराईज असेल किंवा इतर सुखसुविधा असतील अशी शाळा नसतानासुद्धा इतकं महान कार्य केलं. आणि आमच्यासारखी खेडेपाड्यातून आलेले जे विद्यार्थी आहेत, जे चिखलाचा गोळा आहे त्या चिखलाच्या गोळ्याला कुंभारासारखं आकार देण्याचं ज्यांनी कार्य केलं ते माझ्या आज गुरुवारी या ठिकाणी मी सगळ्यांचं काय नाव घेऊ शकत नाही, पण तुमच्यासमोर या ठिकाणी स्टेजवरती उभा आहेत, बसलेले आहेत. या शिक्षकांचा माझ्या समवेत या ठिकाणी एकत्रित येण्याचा जो आज योगायोग जे आणला आणि आला त्यासाठी माझं पूर्वजन्मीचं एक पुण्य समजतो. ज्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी उपस्थिती लावली त्या उपस्थितीमध्ये त्यांचं खरोखरच पूर्वीचा जो योगायोग असेल आपल्या एकत्रित येण्याचा सवंगडीस या ठिकाणी येऊन आपलं दिवसातला जो आनंद व्यक्त करण्याचा जो योग आला, हा योग आपल्या भविष्यकाळात येईलच किंवा न येईल याची काय शाश्वती देता येत नाही. पण आज वर्तमान काळातला जो आज वेळ आहे, आज या ठिकाणी आपल्या गुरुवार्यांनी आपल्या सवंगडीनं ज्यांनी आपल्या पाठीमागच्या गेल्या पस्तीस वर्षामध्ये एकत्र येऊन जे आज उपस्थित असलेले सर्व पैकी ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी आज उपस्थिती आहे त्यापैकी पस्तीस वर्षानंतर आज या ठिकाणी आपण एकत्रित येतो. ज्यांचं काही लोकांचं आज मला तरी चेहरेसुद्धा ओळखू येत नव्हते, अशा परिस्थितीमध्ये अरे तुझं काय आडनाव, माझं काय आडनाव, ही वेळ विचारायची पुढच्या काळात येऊ नये यासाठी जो आज योगायोग आला, ह्या योगायोग आणण्यासाठी ज्यांनी आपले सर्वांचं योगदान आहे यासाठी मी सर्वांना पुढील आयुष्यासाठी, भविष्यासाठी आणि उर्वरित कामकाजासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य हाके सर असतील, पवार सर असतील किंवा इतर जे शिक्षक सर्व आहेत त्यांना त्यांचं आरोग्य चांगल्या पद्धतीचे जावं, त्यांचं आयुष्य आमच्याबरोबर भविष्यकाळात राहावं अशा पद्धतीची मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
श्री विठ्ठल प्रशाला वेणूनगर या शाळेमध्ये एकोणीसशे नव्वद साली दहावीला शिकणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आज पस्तीस वर्षानंतर एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून हा स्नेहमेळावा होतो आहे. खरं तर आम्ही पन्नाशी पार केलेलो सगळेजण आहोत आता, आणि सोळाव्या वर्षी भेटलेले अनेक जण आता पन्नाशी पार केल्यानंतर आम्ही एकमेकांना भेटतोय. हा अत्युच्च आनंद देणारा क्षण आहे आणि या मेळाव्यासाठी त्या काळातले आमचे सर्व मार्गदर्शक शिक्षक देखील उपस्थित राहिले आणि आज दिवसभर त्यांच्या कार्यबाहुल्यातून त्यांनी वेळ दिला, आमच्याशी मोकळा संवाद साधला. या मेळाव्याचा हेतू असा होता की आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रत्येकजण काम करतोय आणि त्या क्षेत्रामध्ये काही जण यशस्वी झाले असतील, काही यशस्वी होणे या मार्गावर असतील, काही जण अयशस्वी झालेले असतील, परंतु नेमका आपला एकमेकांशी या संबंधानं परिचय व्हावा आणि परिचय झाल्यानंतर त्याचा उपयोग आम्हाला समाजामध्ये वावरताना कोणाचा तरी कुठंतरी व्हावा. आपली मैत्री खूप असते, एकमेकांना मदत करायची खूप इच्छा असते, परंतु समन्वय नसल्यामुळं आपण एकमेकांना मदत करू शकत नाही. या भावनेतून हा स्नेह मेळावा उपस्थित घेतला होता. माझ्या माहितीप्रमाणे नव्वद टक्के एकोणीसशे नव्वदला शिकलेले विद त्या काळातले विद्यार्थी आम्ही सगळे एकत्र आलो. हा या मेळावा यशस्वी झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या मेळाव्यासाठी जे उपस्थित राहिले आणि हा मेळावा घेण्यामागं खरं तर प्रत्येकाचं श्रेय आहे. कुणीतरी एखाद्यानं पुढाकार घेतला म्हणून त्याला एकट्याला श्रेय देण्यापेक्षा प्रत्येकजण वेळ, काय माझे मित्र, आमची वर्गमैत्रीण अनुराधा जाधव ही मुंबईवरून आलेले आहे, अनेक माझे मित्र पुण्यावरून आलेत, काही ब भगिनी आमच्या इस्लामपूरवरून आलेत, काही सोलापूरवरून आलेत. या इतक्या आपल्या व्यापातून देखील वेळ काढून सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. आज पाच वाजेपर्यंत आम्ही एकत्रितपणानं थांबणार आहोत. सर्व शिक्षकही या ठिकाणी उपस्थित राहिले. आता पन्नाशी नंतर आम्ही भेटेल न भेटेल याची खात्री मला देता येत नाही.
या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल, या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये आमचे काही मित्र आम्हाला सोडून या ठिकाणावरून निघून गेले, त्याचं शल्य आणि दुःख आजही आमच्या मनामध्ये आहे. म्हणून उद्याचा प्रसंग कोण येईल, काळ कैसा नाही क्षणाचा भरवसा तुकाराम महाराजांनी सांगितलंय, त्या पद्धतीनं उद्याच्या कालावधीसाठी प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन आम्ही या ठिकाणावरून जातोय. आज उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या मेळाव्यातून विद्यार्थ्याची ओळख करून घेत असताना वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने ते प्रावीण्य मिळवत आहेत, हे बघून सगळं आम्हाला आनंद होतो आहे. आणि तीस वर्षापूर्वीची आज सगळ्या आठवणी या ठिकाणी जागृत झालेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी चमकतात आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, मेडिकल सायन्समध्ये, शैक्ष शेती क्षेत्रामध्ये, अशा वेगवेगळ्या मल्टी नॅशनल कंपनीमध्ये आज विद्यार्थी काम करत आहेत. त्याच्यामुळं आज आम्हाला अभिमान वाटतो.